badlapur नगरपालिकेनं गेल्या सात वर्षांपासून वापराविना पडून असलेल्या तीस घंटागाड्या भंगारात विक्रीस काढल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे अवघ्या सोळा लाख रुपयांमध्ये या घंटागाड्या भंगारात विक्रीची निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. सात वर्षांपूर्वी पालिकेनं कोट्यवधी रुपये खर्चून या घंटागाड्या खरेदी केल्या होत्या. मात्र अवघ्या वर्षभरात या सर्व घंटागाड्या अडगळीत टाकण्यात आल्या. गेल्या सात वर्षांपासून पालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पात या घंटागाड्या धूळ खात पडू नयेत. अखेर परिवहन विभागानं या घंटागाड्या वापरण्याजोग्या नसल्याचा अभिप्राय दिल्यानंतर पालिकेनं या तीस घंटागाड्या भंगारात विक्रीस काढल्या आहेत. त्यासाठी पालिकेनं सोळा लाख रुपयांची निविदा प्रसिद्ध केली आहे. मागील काळातील काही अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या चुकीमुळे कोट्यवधी रुपये खर्चून विकत घेतलेल्या या घंटागाड्या अखेर कचऱ्याच्या भावात विक्रीस काढण्याची वेळ पालिकेवर आली आहे. जनतेच्या पैशांचा चुराडा झाल्यामुळं नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.